आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. गणेशतीर्थ तलावाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात ग्रामस्थांचे आमरण उपोषण. महड गावात आमरण उपोषण लेखी आश्वासनानंतर तुर्तास थांबले. आठ दिवसाचा खालापूर नगरपंचायतीच्या प्रशासनाला आल्टीमेटम. महड गावातील अष्टविनायकापैकी शरद वरद विनायकाचं मंदिराच्या बाजूच्या गणेशतीर्थ तलावाच्या सुशोभीकरणासाठी शासनाकडून पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध झाले होते. कामात अनियमितता व निकृष्ट दर्जाचं काम झालं असून ठेकेदारानं थातुरमातुर काम करून फसवणूक केली आहे. या विरोधात येथील स्थानिक ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत संबंधित ठेकेदार अधिकारी वर्गावर चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. परंतु प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं ग्रामस्थ रोहिदास मिरकुटे आणि मंदार जोशी यांनी सोमवार दिनांक पाच मे पासून उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाची दखल घेत नगरपंचायतीनं या उपोषणकर्त्यांची मनधरणी करत आठ दिवसात शासकीय स्तरावर तपासणी करून कार्यवाही करण्यात येईल असं लेखी पत्र दिल्यानं तुर्तास हे उपोषण मागं घेतलं असल्याचं मिरकुटे यांनी सांगून कार्यवाही योग्य पद्धतीनं निपक्षपातीपणे झाली नाही तर पुन्हा तीव्र स्वरूपात उपोषणाचं हत्यार पुन्हा उपसलं जाईल अशी माहिती दिली आहे.
आज आपण मौजे महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या ठिकाणी माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राच्या माध्यमातून वरद विनायक गणपती देवस्थान महड नगर उत्थान योजनेअंतर्गत तलाव तथा तळे सुशोभीकरण पन्नास लाख रुपये विकास कामाच्या घोटाळ्याच्या चौकशी कामी उपोषणाला बसलेलो आहोत. या ठिकाणी आमचे उपोषणकर्ते कोकण विभाग अध्यक्ष रोहिदास हिरामन मिरकुटे त्यांनी या प्रकरणाची चौकशी व्हावी म्हणून दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब रायगड, तहसीलदार खालापूर, पोलीस निरीक्षक खालापूर ह्या सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्र्यांपासून खालापूर.
खालापूर तालुक्यातील महड वरदविनायकाच्या दर्शनासाठी दररोज मोठी गर्दी होत असते. या मंदिराच्या बाजूला सौंदर्यात भर घालणारा मोठा गणेश तीर्थ तलाव आहे. त्यामुळे आलेले भाविक या भाविक भक्त तलावाच्या काठावर बसून न्याहाळत असतात. या तलावाचं रुपडं बदलण्यासाठी शासनामार्फत नगर उत्थान तथा विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आला. मात्र हे काम करताना अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं असून याबाबत येथील स्थानिक ग्रामस्थ रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी आवाज उठवत या तलावाच्या सुशोभीकरण करण्यासाठी यंत्रसामग्री मटेरियल अतिशय कमी आणि निकृष्ट दर्जाचे, त्याचबरोबर कामही थातूर मातूर अगदी कमी खर्चात नियमबाह्य केलं आहे.
अशी निवेदनाद्वारे रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी लेखी पत्राद्वारे खालापूर नगरपंचायत, खालापूर तहसील कार्यालय, पोलीस उपविभागीय अधिकारी खालापूर, जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग आदी महाराष्ट्र राज्य मंत्रालय आदी जणांना या संदर्भात पत्र पाठवून मंजूर झालेल्या पन्नास लक्ष निधीच्या कामाचा वरिष्ठ पातळीवरून तात्काळ स्ट्रक्चर ऑडिट करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी केली आहे. तरीही कारवाई झाली नाही. उलट या प्रकरणात आर्थिक आमिष दाखवून प्रकरण थांबवावे अशी वेगवेगळ्या माध्यमातून चेलेचपाट्यांच्या माध्यमातून निरोप दिल्याची माहिती उपोषणकर्ते रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी दिली. त्यामुळे पुन्हा एकदा आर्थिक बळाचा वापर करून हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न झाल्यानं आता लढाई आर आ पार असा नारा देत प्रशासन आणि ठेकेदार यांच्या कृत्याबाबत संताप व्यक्त करत ठेकेदार व प्रशासन अधिकारी यांच्या विरोधात उपोषणकर्ते रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी पाच मे रोजी आमरण उपोषणाला सुरुवात केली. या उपोषणाची दखल घेत अखेर प्रशासनानं नमते घेत सहा मे रोजी सकाळी खालापूर नगरपंचायतीचे अधिकारी देवेंद्र मोरखंडेकर, जितेंद्र यादव, प्रणित भोसले, अक्षय लोंढे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत आठ दिवसाची मुदत घेऊन शासकीय स्तरावर पुन्हा या कामाची तपासणी करून कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं उपोषण तुर्तास थांबवण्यात आले. मात्र पुन्हा तपासणीत निपक्षपाती सत्यता आढळून न आल्यास आणि दिलेल्या वेळेत कार्यवाही पूर्ण न केल्यास पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं जाईल अशी माहिती उपोषणकर्ते रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी दिली आहे. आता साऱ्यांचं लक्ष प्रशासनाच्या कार्यवाहीकडे लागलंय.
भ्रष्ट घटकांचे अधिकारी वर्गाशी काही आर्थिक हितसंबंध आहेत का, हाही एक संशयाचा भाग आहे. या ठिकाणी जे पन्नास लाख रुपयाचं सुशोभीकरण झालेलं आहे, असं ह्या योजनेअंतर्गत आलेला निधी आणि वितरित झालेला निधी दाखवत असला तरी प्रत्यक्षात घटनास्थळी फक्त पाच लाख रुपयाचं काम झालेलं असून पंचेचाळीस लाख रुपये असेच खाल्ले गेलेले आहेत. तसेच ह्या सुशोभीकरणामधला अतिशय महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे गौण खनिज उत्खनन. हे जे पाठीमागं तळं आहे, या तळ्यामध्ये गौण खनिज उत्खनन झालं. या गौण खनिज उत्खननासाठी महसूल विभागाची कोणतीही परवानगी नव्हती आणि जे उत्खनन झालेलं गौण खनिज आहे, जे दगड उत्खनन केलेलं आहे, त्या ठिकाणी एकही रुपया रॉयल्टी अद्याप भरली गेलेली नाही. अशा प्रसंगात शासनाला कॉन्ट्रॅक्टरने लावलेला चुना म्हणजे शासनाची सरळ सरळ केलेली चोरी, अतिशय गंभीर प्रकार ह्या योजनेच्या अंतर्गत झालेल्या विकास कामामध्ये घडून आलेला असून या संदर्भात तहसीलदार साहेब खालापूर यांच्याशी प्रत्यक्ष फोनवरून बोललेलो आहे. त्या संदर्भात काही सूचनाही केलेल्या आहेत, त्याही प्रकरणाची चौकशी करावी आणि जे घोटाळे झालेले आहेत त्या घोटाळ्याची प्रत्यक्षात स्ट्रक्चर्स ऑडिट करण्यात यावं आणि दोषी घटकांवर फौजदारी गुन्हे दाखल करीत अशा पद्धतीने भविष्यात कोणताही भ्रष्टाचार होऊ नये किंवा घोटाळा होऊ नये याची सरकारनं दखल घ्यावी, हीच मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांना विनंती.